दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
4 जानेवारी रोजी सिव्हिल हॉस्पिटल Nashik येथून 5 दिवसाचे बालक पळवून नेणारी महिला अवघ्या 12 तासात पकडण्यात आली आहे. Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या अथक परिश्रमांनी हा गुन्हा उघडकीस आलाय. फिर्यादी अब्दुल सलाम मोहम्मद कलीम खान यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. 5 दिवसाचे बालक सिव्हिल हॉस्पिटलमधून पळवून नेणाऱ्या महिलेचा शोध घेतला गेला. महिलेचे वर्णन घेऊन गुन्हे शाखा युनिटने पंचवटी आणि दिंडोरी भागात शोध मोहीम सुरू केली. अखेरीस महिलेचा शोध घेऊन ती कादवानगर ग्रीन सिटी परिसरात सापडली आणि 5 दिवसाचे बालक तिच्याकडून सुरक्षित स्थितीत घेण्यात आले. महिलेला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तिने 4 जानेवारी रोजी सिव्हिल हॉस्पिटल Nashik येथून बालक पळवून नेल्याची कबुली दिली. बालकाची आई आणि बालक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुखरूप एकत्र केली गेली. या घटनेबाबत तातडीने पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी घडलेल्या सर्व घटनेबाबत police उपायुक्त प्रशांत बच्छाव तसेच वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली.
काल दुपारी सिव्हिल हॉस्पिटल येथे एका प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ कोणीतरी अनोळखी महिलेने घेऊन गेले बाबतची माहिती मिळाल्यानंतर सरकारवाडा police स्टेशनचे अधिकारी अंमलदार तिथे जाऊन माहिती घेतली. त्यावरून 29 तारखेला प्रसूती झालेल्या महिलेचं बाळ गेल्या 2 दिवसापासून एक अनोळखी महिला त्या ठिकाणी त्या बाळासोबत होती आणि डिस्चार्ज झाल्यानंतर बाळ हे त्या महिलेच्या पतीकडे नेऊन देते असे सांगून बाळ तिने ताब्यात घेतलंय, परंतु ते पतीकडे न देता ती गायब झाली. त्यावरून सरकारवाडा police स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हाही दाखल करण्यात आला.
तिच्या घरातले सांगतात, नवरा पण तेच सांगतो आहे. आणि 2 वेळा अबॉर्शन झाल्यामुळे तिला असं हे व्हायचं की तिला बाळ अपेक्षित होतं आणि ती सगळ्यांना सांगत होते मी प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहे.
मी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये आहे आणि 15 मिनिटानंतर कॉल करा.
आणि प्रेग्नंट झाल्यानंतर मग तिने हा प्रकार केलेला आहे.
सर, या महिलेच्या सासरकडनं कुठं काही तिला त्रास होता म्हणून तिने असं पाऊल उचललं, काय आपल्या तपासात?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, तसं काही प्रकार नाहीये.
तर एक उच्च शिक्षण.
उलट तिचा नवरा अजूनही सांभाळतो. काल पण तो तिच्या घरच्यांनी वडिलांनी कळवल्यानंतर तो धुळ्याहून तिच्या घरी आला 9:30-10 वाजता रात्री. हिने एक बाळ आणलेलं आहे, त्याच्या घरच्यांना डाऊट आला की हे बाळ हिचं नाही असं वाटत. तिचे वडील खूप चांगले आहेत ह्या महिलेचे, त्यांना डाऊट आला होता की ही महिला काहीतरी सांगते. आणि आमचा धुळ्याचा तोडकर साहेबांनी धुळ्याची माहिती काढली होती पूर्ण की हे धुळ्याची आहे, एवढं आम्हाला क्लिअर कट. आणि श्रीवंत साहेबांनी पाथरवट रोड लेनपर्यंत आमची टीम ती पोहोचलेली होती.
ही जी महिला आहे, ही मानसिक दृष्ट्या व्यवस्थित आहे का? नेमकी काय तिला मेडिकल हिस्ट्री असं काही?
मेडिकल हिस्ट्री अद्यापर्यंत काही नाहीये. ती तिच्या घरच्यांचं म्हणणं एका जागी ती थोडी रागीट स्वभावाची आहे, एवढंच सांगतात, बाकी काही सांगत नाही असं.
police उपायुक्त संदीप कर्णिक यांनी त्यांचे अभिनंदन तसेच कौतुकही केले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.